हिंदू लोकांमध्ये कधीकाळी प्रचलित असलेली सती प्रथा आणि बालविवाहाची प्रथा बंद होऊ शकते, तर मुस्लिमांमधील ट्रिपल तलाक का बंद होऊ शकत नाही, असा प्रश्न संघाचे माजी प्रवक्ते मा गो वैद्य यांनी केलाय. ट्रिपल तलाकला आस्थेचा विषय सांगून त्याची तुलना राम मंदिराच्या निर्माणाशी करणं हे चूक आहे. अयोध्या आणि रामजन्मभूमी हे आस्थेचे विषय नसून ऐतिहासिक तथ्य आहे, असं वैद्य यांनी सांगितलंय. यवतमाळ जिल्ह्यातल्या तब्बल 8 दिवसांनी तूर खरेदीला सुरुवात झालेली आहे. यवतमाळ आणि आर्णी कृषी उत्पन्न बाजार समितीत ज्या शेतकऱ्यांनी 22 एप्रिल अगोदर तूर विक्रीचं टोकन घेतलंय अशा शेतकऱ्यांकडून आधी तूर खरेदी केली जाणार आहे. ही खरेदी संपल्यानंतर नव्याने टोकन वाटले जातील. यवतमाळच्या दाभडी गावातले शेतकरी थेट दिल्लीतल्या जंतर मंतरवर उपोषणाला बसणार आहेत. 2014 लोकसभा निवडणुकीच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी चाय पे चर्चा करत शेतकऱ्यांना आश्वासनं दिली, मात्र ती पूर्ण झाली नाहीत असं म्हणत दाभाडीच्या शेतकऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारलाय. काँग्रेसचे नेते शिवाजीराव मोघे यांच्या नेतृत्वाखाली 18 आणि 19 मे रोजी हे आत्मक्लेश उपोषण केलं जाणार आहे. राज्यात सातत्यानं होणाऱ्या शेतकरी आत्महत्या थांबल्या पाहिजे यासाठी काढण्यात आलेली जनजागृती अस्थि यात्रा बुलडाण्यात पोहोचली. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा अस्थिकलश घेऊन सांगलीतल्या विजय जाधवांनी कोल्हापुरातून या यात्रेला सुरुवात केली आहे. राज्यभराचा दौरा केल्यानंतर जाधव मुंबईत जाऊन थेट मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. नागपूर पोलिसांचा असंवेदनशीलपणा पुन्हा एकदा हत्येच्या घटनेतून समोर येतोय. 6 महिने होऊनही मारेकऱ्याचा तपास न लागल्यामुळे आता कुटुंबियांनीच आरोपींचा पत्ता आणून द्यावा असं उत्तर पोलिसांकडून दिलं जात आहे. 17 नोव्हेंबर 2016ला कोराडी भागातल्या 62 वर्षीय प्रमिला कानफाडे या सेवानिवृत्त शिक्षिकेची हत्या केली गेली. भर दिवसा अज्ञात मारेकऱ्यांनी घरात घुसून गळा चिरून त्यांचा खून केला. या घटनेला 6 महिने झाल्यानंतरही पोलिसांचा तपास पुढे सरकलेला नाहीये. त्यामुळे आता CID किंवा CBI कडे हत्येचा तपास सोपवला जावा अशी मागणी शिक्षिकेच्या नातलगांनी केली आहे. भाच्यासोबत अनैतिक संबंध ठेवल्यामुळे पतीनं पत्नीची हत्या केल्याची घटना अमरावतीत घडली आहे. दिलीप इंगोले असं आरोपीचं नाव असून नीतू इंगोले असं मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे. 12 तारखेला दिलीपने पत्नीची हत्या केली. त्यानंतर दगडाने बांधून तिचा मृतदेह छत्री तलावात टाकला. हा मृतदेह पाण्यावर तरंगू लागल्यानंतर ही घटना उघडकीला आली आहे. दरम्यान दिलीप इंगोलेनं या हत्येची कबुली दिली असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गडचिरोलीमध्ये तेंदुपान तोडण्यासाठी गेलेल्या 2 मजूर महिला वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी झाल्यात. अहेरी तालुक्यातल्या वेलंगूर जंगलात यमुनाबाई तावडे आणि या तेंदुपान गोळा करायला गेलेल्या होत्या. रानडुकराने त्यांच्यावर हल्ला केला. तर दुसरीकडे फुलाबाई मेश्राम याही जंगलात गेलेल्या असताना विषारी सापानं त्यांना डंख मारलेला आहे. या दोन्ही महिलांवर अहेरीमध्ये जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
वाशिम जिल्ह्यातल्या मंगरुळ पीरमध्ये काल एका ऑइल मिलला मोठी आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती मिळते. तेलाचा मोठ्या प्रमाणात साठा असल्यामुळे ही आग चांगलीच भडकली होती. आग विझवण्यासाठी वाशिम आणि कारंजा लाड इथून अग्निशमन दलाच्या गाड्याही बोलवण्यात आल्या. त्यानंतर ही आग विझवण्यात आली आहे. मात्र आगीमुळे मिलचं मोठं नुकसान झालंय. कटप्पाने बाहुबलीला का मारलं हे जाणून घेण्यासाठी बाहुबली 2 हा चित्रपट पाहणं नागपुरातल्या एका कुटुंबाला चांगलंच महागात पडलं. दवे कुटुंबीय रात्री चित्रपट पाहण्यासाठी गेले असता अमोल राऊत या चोरट्यानं त्यांच्या घरात शिरकाव केला आणि 1,70,000 रुपयांची रोकड आणि 16 तोळे सोन्याचे दागिनेवर हात साफ केला. मात्र बाहेर काही लोक असल्यामुळे पकडले जाऊ नये म्हणून त्याने चोरलेल्या साहित्याची पिशवी बाहेर फेकली आणि जवळच्या एका मैदानात पुरली. मात्र पोलिसांना अमोलची बेवारस उभी असलेली बाईक दिसली आणि बाईकच्या नंबरच्या आधारे बुटीबोरी परिसरातून त्याला अटक करण्यात आली आहे.